नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी द्रौपदी आहे, स्वाभिमान आणि सूडाची अनोखी कहाणी. रंगमंच आर्ट ऑफ ड्रामा गेल्या तीस वर्षापासून हिंदी रंगभूमीच्या क्षेत्रात अखंड कार्यरत आहे. आपली संस्कृती आणि नाट्यकला विकसित करणे आणि समृद्ध करणे हे संस्थेचे उद्दिष्ट आहे. संस्थेतर्फे अभिनयाचे प्रशिक्षणही दिले जाते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटका कलाकारांना मोफत प्रशिक्षण देण्याचा आम्हाला अभिमान आहे. संस्थेचे इंदूरच्या रंगभूमीवर मजबूत पकड राखली आहे आणि अनेक हिंदी नाट नाटककारांची नाटके सादर करून गोल लोकांची मने जिंकली आहे. ज्या मुख्य नाटकाचे कौतुक झाले गोदान, महाभोज, माऊस ट्रॅप, बजने दो शहनाई, सखाराम बाइंडर, सिया के राम, हरी नहीं हूँ मैं, ताजमहाल का टेंडर, आधे अधुरे हे शरीफ लोगों की प्रमुख नाटके आहेत. या मालिकेतील बहुचर्चित मैं द्रौपदी हूँ हे नाटक रवींद्र नाट्यगृहात सादर करण्याचे ठरले आहे. ते लोक कोलकाता येथील डॉक्टर मशाज कायदा, द्रौपदी प्रशासन किंवा पालक अशा प्रश्नाची उत्तरे विचारतील. तुम्ही आमचे भागीदार बनून या मंचाला सन्माननीय स्वरूप देण्यासाठी आम्हाला मदत केली तर आम्ही आभारी राहू. या सहकार्याचा एक भाग म्हणून आम्ही तुमच्या संस्थेचा प्रचार व प्रसार नियंत्रण पत्राच्या माध्यमातून सोशल मीडियावर प्रमुख पाहुणे म्हणून प्रेक्षागृह आवारातील होर्डिंगवर कर करण्यास प्राधान्य देऊ. इंदोर, मध्य प्रदेश, इंदोर प्रतिनिधी न्यूरुद्दीन जावेद सिद्दीकी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.